Pramila's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आगळी वेगळी अशी केळ्याची भाकरी. एकदम मऊ लुसलुशीत, तीन चार तासाने खाल्ली तरी एकदम मऊ राहण्यासारखी अशी केळ्याची भाकरी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर बघून घेऊयात रेसिपी. उपवासाची केळ्याची भाजी बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे केळ्याचं पीठ, अर्धा उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, मीठ आणि पाणी. आता हे केळ्याचं पीठ कसं बनतं, तर आमच्या जळगावला केळी पिकतात, तर कच्ची केळ्यांच्या स्लाईस करून त्या वाळवल्या जातात आणि त्या मिक्सरमध्ये आम्ही दळतो. आणि आपल्याकडे जर ही सोय नसेल तर हे विकतसुद्धा मिळतं बाजारात केळ्याचं पीठ. तर आपण बनवून घेऊयात, चला सुरू करूयात. आता आपण इथे मर म पीठ मळण्याकरता काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडासा बटाटा किसून घ्यायचा आहे आणि डिपेंड करतं, आपल्याला जास्त बटाटा नसेल तर कमी टाकलं तरी चालणार आहे. केळ्याला बाइंडिंग असतं तसंही, थोडंफार बाइंडिंग पुरतं आपण, आता मी जास्त नाही घेते, अगदीच चतकोर बटाटा मी घेतलेला आहे. नंतर दाण्याचं कूट थोडंसं चवीपुरतं घ्यायचं आहे, फार नाही घ्यायचं आपण. तिखट घालूया, तिखट आवडीप्रमाणे. आपल्याला जर तिखट भाकरी हवी असेल आणि आपण दुसरं सोबत तोंडी लावायला काहीच घेणार नसू त्या भाकरीवर तर तिखट करायची, नाहीतर मग केळ्याची भाजी किंवा बटाट्याची भाजी असेल तर कमी तिखट घालायचं किंवा फिक्की करायची. आता मीठ घेतलं मी चवीपुरतं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण मळायचं आहे. आणि ऑब्व्हियसली केळ्याचं पीठ आहे तर प्रत्येकाचा अंदाज आता आता तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर थोडं थोडं पीठ पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं हे पीठ छान घट्टसर. आपली ज्वारीचं पा पीठ कसं घट्ट असतं तेवढं घट्ट मळायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त घट्ट गोळा असा मी मळलेला आहे पिठाचा. आणि आता ह्याला आपण पाच मिनटं मुरत ठेवायचं आणि परत एकदा चुरून घ्यायचं आहे. तर मी मुरत ठेवते पीठ पाच मिनटं. पाच मिनटं होत आलेले आहेत. मी आता परत एक पुन्हा एकदा त्याचं छानसं मळून घेते. पीठ थोडंसं चिटकते कारण मी बटाटा जास्त घातलेला आहे. आपण बटाटा नाही घातला तरी पीठ चिटकणार नाही खाली. व्यवस्थित असं छान मऊ करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याची भाकरी थापून घेऊयात. आणि छोट्या छोट्या थापायच्यात कारण सुरुवातीला आपल्याला ते केळ्याचं कन्सिस्टन्सी कळत नाही पिठाची, नाहीतर मग एकदा जमायला लागली की मोठी थापली तरी चालते. छान भाकरी थापून घ्यायच्यात. आता नुसती आपल्याला भाकरी नसेल येत ना तरी आपण प्लास्टिकच्या पेपरमध्ये ना ते आपण जसं ज्वारीचे पापड्या वगैरे करतो ना तसं केलं तरी चालण्यासारखं आहे. भाकरीच थापली पाहिजे असं काही नाही, किंवा लाटून घेतलं तरी चालतं. थोडं घट्ट मळून पराठ्यासारखं लाटून घ्यायचं. अतिशय सुंदर लागते ही भाकरी. तुम्हाला दिसत असेल चिटकते, बटाटा कमी घालायचा म्हणजे चिटकत नाही आणि छान तयार होते पातळ अशी. तुम्ही पाहू शकता माझी भाकरी थापून झाली. मी एकदम छोटीशी भाकरी थापलेली, फार मोठी नाही आणि पातळही आहे. पहा, हे पहा, पातळ मस्त थापून घेतलेली. तुम्हाला नसेल थापायची तर लाटून घ्यायची, हा लाटताही येते ही. आणि आता मी गॅस तापत ठेवलेला आहे, आपण भाजून घेऊयात ही भाकरी.
तवा तापलेला, इथे मी फ्लेम लो केली आहे. आता हा तवाही छोटा आहे आणि आम्ही उपवासाचा जर पदार्थ करत असू तर वेगळा तवा वापरतो, चपातीचा तवा वापरत नाही. त्यामुळे ह्याला आपल्या भाकरीसारखंच पाणी लावून घ्यायचं आहे. मी हाताने लावत नाही, ब्रशने लावते. आणि लाटल्यावर तर पाणी लावायचा प्रश्नच येत नाही. साधा चपातीसारखं किंवा पराठेसारखं आपण भाजू शकतो तेल लावून. आम्हाला जरा कमी तेलाचं आवडतं, त्यामुळे आम्ही भाकरी करतो ह्याची आणि ती अतिशय छान लागते. उलटवून घ्यायची आहे आणि छान एका बाजूने होऊन मग गॅसवर भाजून घ्यायची ती. देऊयात. तर ही एका बाजूने भाजत आलेली आहे भाकरी छान. गॅसवर दुसऱ्या बाजूने करून घ्यायची आहे, म्हणजे ती छान फुगते. हे बघा कशी टम्म फुगली आहे आणि आपल्या भाकरीसारखी नॉर्मल बनते, छान लागते, एकदम चविष्ट. साबुदाण्याचीच गरज नाही आहे उपवासाला. हा काहीतरी आगळा वेगळा प्रकार आहे, करून बघा. तयार आहे आपली मस्तपैकी टेस्टी अशी केळ्याची भाकरी. करून पहा आणि मला सांगा कशी झाली ते. Thank you.